श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर सध्या पवित्र असा मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण चार गुरुवार आलेले आहेत आणि उद्या अकरा डिसेंबर आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील हा तिसरा गुरुवार असणार आहे. संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा भगवान श्री हरी विष्णू, भगवान श्रीकृष्ण, माता लक्ष्मी यांना समर्पित केला जातो आणि या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचं जे व्रत आहे तर ते करत असतो. आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती व्हावी यासाठी हे अखंड लक्ष्मीचं जे महालक्ष्मी व्रत आहे तर ते केलं जातं. या दिवशी अतिशय महत्त्वाच्या सेवासुद्धा केल्या जातात. या गुरुवारच्या दिवशी बघा आपल्याला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. त्याचबरोबर आपला उंबरठा देखील हळदीचं पाणी टाकून स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. त्यासोबतच मुख्य दरवाजावरती आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकाला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यासोबतच बघा आपल्या देवांची जी नित्यदेवपूजा आहे तर ती देखील आपल्याला करून घ्यायची आहे. महालक्ष्मी व्रताची पूजा मांडायची आहे. या दिवशी आपण जर मनोभावे श्रद्धेने ही पूजा मांडली आणि व्रत केलं तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि म्हणूनच प्रत्येक महिलेनं आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीच्या व्रताची पूजा मांडणी जी आहे तर ती आवर्जून आपल्या घरामध्ये करायची आहे. आणि तुमचा उपवास असो किंवा नसो तरीसुद्धा आपल्याला सकाळीच उद्या बघा आपल्या घरामध्ये या झाडाचं एक फूल आणायचं आहे. यामुळं सर्व कामात आपल्याला यश मिळणार आहे. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. आपली कितीही कठीण इच्छा असो ती नक्कीच पूर्ण होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय उद्या आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा, कधी करायचा याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर बघा ही सर्व सेवा जी आहे माता लक्ष्मीची आपण आपल्या घरामध्ये करत असतो. तर ही सर्व सेवा करून झाल्यानंतरनं आपल्याला काय करायचं आहे, एक गोखरणीचं फूल म्हणजे अपारिजातक ज्याला म्हटलं जातं तर त्या झाडाचं एक फूल जे आहे तर ते आपण आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. आल्यानंतरनं बघा आपल्याला हे जे फूल आहे तर ते भगवान श्री हरी विष्णूच्या चरणावरती अर्पण करायचं आहे. कारण की हे जे फूल आहे तर ते भगवान श्रीकृष्ण, भगवान विष्णू आणि भगवान शिवशंकर यांना अतिशय प्रिय आहे. यामुळं या फुलाचा जो अति उपाय जो आहे तर तो आपण या गुरुवारच्या दिवशी करायचा आहे.
आपल्याला हे फूल जे आहे तर ते आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. आल्यानंतरनं आपल्याला जी सेवा आहे तर ती अतिशय महत्त्वाची आहे, तर ती आवर्जून करायची आहे. ती म्हणजे आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे आणि हे जे फूल आहे तर ते भगवान विष्णूंच्या चरणावरती अर्पण करायचं आहे. अगदी जर तुमच्याकडे भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती न नसेल किंवा फोटो नसेल तर तुम्ही अगदीच बाळकृष्णाच्या मूर्तीवरती देखील मग चरणावरती देखील अर्पण केलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे फूल भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण करायचं आहे आणि एक वेळेस महा विष्णू सहस्रनामाचं जे पठण आहे तर ते करायचं आहे. त्यासोबतच बघा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि त्यासोबतच बघा आता संध्याकाळच्या वेळी तुम्हाला काय करायचं आहे. संध्याकाळच्या वेळी दिवे लागण्याच्या वेळी आपला गोडाधोडाचा नैवेद्य करायचा आहे. माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यानंतरनं हे जे फूल जे आहे तर ते आपल्याला उचलून घ्यायचं आहे. त्यासोबतच बघा आपल्याला भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत तीन ते चार आणि एखादी मातीची पंती घ्यायची आहे किंवा कापूर जाळण्याचं जे भांडं असतं तर ते आपल्याला घ्यायचं आहे. या कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये आपल्याला सुरुवातीला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, त्यावरती कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि हे जे फूल आहे तर ते याच्यावरती ठेवायचं आहे आणि हा जो कापूर आहे तर तो आपल्याला आपल्या देवघरासमोर बसून प्रज्वलित करायचा आहे. तर हा कापूर प्रज्वलित केल्यानं हे जे फूल आहे तर ते जळत जातं आणि याचा सुगंध संपूर्ण घरामध्ये पसरतो आणि त्यावेळी बघा या सुगंधाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असतात आणि म्हणून हे एक फूल आपण आपल्या घरामध्ये आणून भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण करायचं आहे आणि त्यासोबतच दुसरं जे फूल आहे तर ते संध्याकाळच्या वेळी आपल्या घरामध्ये कापुरासहित जाळायचं आहे. यामुळं आपल्याला बघा जी अडलेली कामं आहेत जी पूर्ण होत नसतील तर त्या कामामध्ये यश मिळेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्की पूर्ण होईल. भगवान श्री हरिविष्णूंना हे जे फूल आहे तर ते अर्पण करताना आपली जी पण इच्छा आहे तर ती आपल्याला आपल्या मनोमन व्यक्त करायची आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी भगवान श्री हरिविष्णूंकडे आपल्याला पा प्रार्थना करायची आहे, माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे. माझ्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास असावा, माझ्या घरामध्ये धनधान्य संपत्तीची कमी पडू नये अशी प्रार्थना आपण माता लक्ष्मीकडे करायची आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.